नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपल्याला designer blouse तयार करायचे आहे. ब्लाऊज पीसची स्लीव्जलाही बाहीलाही डिझाईन आलेली आहे आणि गळ्यालाही डिझाईन आलेली आहे. तर यापासून आपल्याला न्यू डिझाईन तयार करायची, तर कशी करायची चला आता आपण वेळ न करता त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. हे पहा, मी पूर्ण ब्लाऊज कट करून घेतलेले आहे आणि बॅक साईड जे आहे ते जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे, जसे मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे कट करून घ्यायचे. पहा, खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. हे पहा, गळ्याचा जो भाग आहे तो कट करून घेतला जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे. आता आपल्याला त्याचे मधोमध दोन भाग करायचे आहेत. पहा, अस्तर कट करून घेतलेले आहे, त्याची गळा रुंदी आणि गळा उंची टाकून घेऊया. गळा रुंदी दोन इंच घेतलेली आहे आणि खालची जी खालच्या साईडला जी रुंदी घेतली ती मी अडीच इंच घेतली आणि गळा उंची आहे ती नऊ इंच. तर चौकोन बॉक्स आखून घेतला आणि गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. हा खूप सोपी डिझाईन आहे, दिसायला अवघड आहे पण बनवायला एकदम सोपी करून सांगितलेली आहे मी. तुम्ही न्यू एकदम बिगनर्स असाल किंवा नवीन शिकणाऱ्या जरी असाल तर तुम्ही एकदम तुम्हाला परफेक्ट अशी डिझाईन बनवता येते. तुम्ही नवीन कोणतीही डिझाईन बनवा, एकदम सोप्या पद्धतीने बनवता येते. अशा पद्धतीने मी ही दाखवलेली आहे. पहायचा सेंटर करून घेतला आधी आणि जे अस्तर आहे ते अस्तर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. वर जे मेन फॅब्रिक आणि अस्तर असे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि आपल्याला जे शो शोल्डर पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला वरचा जो भाग आहे तो परत डिझाईन जोडल्यानंतर कट करायचा आहे. पण मी तुम्हाला सोपे होण्यासाठी मी ही डि अशी ही पद्धत दाखवलेली आहे की तुम्हाला जे जॉईंट द्यायचा आहे किंवा पॅच जोडायचा आहे तो आपल्याला पटकन यावा किंवा नवीन शिकणाऱ्यांनाही सोपे पद्ध सोपे जावे म्हणून मी तुम्हाला ही पद्धत दाखवलेली आहे. पहा, आखून घेतले आणि आता पिन लावून घ्यायची. दोन्ही तीन तिन्ही चारही साईडला अशा पिन लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला जो जॉईंट द्यायचं समजा अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते अटॅच करायचे आहे किंवा जोडायचे आहे तर ते सोपे जावे, आपल्या इकडे तिकडे कापड सरकणार नाही ह्या पद्धतीने. आणि पहा, जे जसे मी आखले होते तसेच आधी मी टिप मारून घेतली. जो गळ्यासाठी जो भाग का आखून घेतला होता त्याला टिप मारून घ्यायची अशी व्यवस्थित आणि नंतर एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सोपे पद्धतीने दाखवलेले आहे.
मी दोन्ही भाग एकामेकावर ठेवून चेक केले की दोन्ही भाग बरोबर आलेले आहेत का नाही, तर एकदम बरोबर आलेले आहेत. आता पहा आपली पूर्ण डिझाईन अशी अस्तर आणि मेन ब्लाऊजचे कापड जोडून झाले. आता चारही साईडने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे अस्तर आणि मेन का कापड आपले अटॅच होऊन जाईल. आणि एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे, असे पूर्ण साईडने करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचे जेवढे आहे तेवढे कट करून घेतले. ब्लाऊजचे जे सा अस्तर कमी अस्तरला आणि जे मेन फॅब्रिकला जे कापड कमी पडते त्याला मला जॉईंट द्यायचं आहे, कारण जी रुंदी आहे ती बसलेली नाही आहे, स्लीव्ज पण मोठ्या आहे त्याच्या. आता आपण कॉन्ट्रास्ट कलरने साडीला थोडा फार कलर आहे असा, त्याच्यामुळे मी कॉन्ट्रास्ट कलरने पायपिंग करून घेत घ्यायची, पूर्ण पायपिंग करून घ्यायची. आपल्याला जेवढा पायपिंग हे पूर्ण कशासाठी सांगत आहे मी की तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला तुम्ही गोंधळून जाऊ नका किंवा खालीवरी ब्लाऊज होऊन तुमचे ब्लाऊज बिघडू नये ह्याच्यासाठी मी हे असे दाखवलेले आहे. तुम्ही कट करूनही याला जॉईंट देऊ शकता, कारण आपल्याला ह्याच्यातला काही भाग कट करायचा आहे, तर मी पुढे जाऊन सांगणारच आहे काय कट करायचे. पण आपल्याला हे पायपिंग जे आहे ते मी तुम्हाला नवीन शिकणाऱ्यासाठी ही अशी पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करून दाखवलेली आहे. आता छोटे छोटे कट्स मारून घेतले म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती व्यवस्थित येते, कुठेही पीळ पडणार नाही. कट मारून झाले, आता पूर्ण पायपिंग करून घेऊया. नख मारून पूर्ण असे एक साईडला करून घ्यायची आणि पायपिंग करून घ्यायची. कुठला भाग कट करायचा आहे आपल्याला हे पुढे जाऊन तुम्हाला समजणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण डिझाईन लक्षात येईल. पहिली डिझाईन कशी होती आणि आपण कशी तयार केलेली आहे. आपली पायपिंग तयार झालेली आहे. जो राहिलेला जो एक्स्ट्राचा कापड आहे ते कट करून घ्यायचा, थोडेफार कमी जास्त होत असते त्याच्यामुळे ते कट करून घ्यायचे. आता मी साईडलाही जॉईंट देऊन घेतला आणि पूर्ण एक्स्ट्राचे कापड कट करून घेते. आता पाठीचे जे टक्स आहेत ते टक्स मारून घेतले. टक्स मारल्यानंतर असे नकाने थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे कापड जे आहे ते फुगणार नाही आहे. आणि आता पाठीची पट्टी लावून घेऊया. एक साईडला टिप मारून घेतलेली आहे पट्टीला आणि एक साईड आपल्याला अटॅच करायची आहे. हे पहा, अशी व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता दाब टिप मारायची आणि पट्टी आतल्या साईडला पूर्ण दुमडून घ्यायची. आता मोठ्या नंबरची टिप करून मशीनचा जो आहे तो मोठा नंबर करून मी वरून टिप मारली, कारण ह्याला आपल्याला तुरपाई करायची आहे, कारण हे हा ही जी टिप असते ती उकलून काढायची असते. पहा ही डिझाईन असा गळा तयार झालेला आहे. आपल्याला आता त्याला दुसरा कसा गळा तयार करायचा ते पाहूयात. आता जो आपण कट केलेला भाग होता पहा त्याला थोडासा जॉईंट द्यायला मला कमी पडते. आपण अस्तरण ते जोडून घेतले होते पण कमी पडते म्हणून मी त्याला त्याच जो साडीचं कापड आहे ते जोडून घेऊन पहा जसे मी व्हिडिओ दाखवलेलं त्याप्रमाणे कापड जोडून घेते. म्हणजे आपली डिझाईन जे आहे ते एकदम छान आणि सु खूपच सुंदर होते तयार. पहा त्याच्यावर जसे व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे एक दाब टीप मारून घ्यायची आणि आतल्या साईडलाही अस्तरला पण हीच पद्धत केली वापरलेली आहे. आतल्या अस्तरलाही आपण जोडून जॉईन करून घेऊया ह्याच पद्धतीने. आपल्या अस्तरलाही जॉईंट देऊन झाला. आता वरच्या साईडला पूर्ण अटॅच करून घेतले. आता आपल्याला ह्या साईडला जो राऊंड भाग आहे त्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. जो ज्या आपण ब्लाऊजला पायपिंग लावली तीच पायपिंग आपण ह्याला पण लावून घेणार आहोत. पाच छोटे छोटे कट्स मारून घेतले आणि अशी एकदम बारीक अशी पायपिंग करायची. तुम्हाला माझी डिझाईन आवडली असेल तर नक्कीच एक कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईन की तुम्हाला ही डिझाईन आवडली का नाही आणि तुम्ही कुठून पाहतात हे सांगायला विसरू नका, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. आता माझी पायपिंग पूर्ण लावून झाली. आपला पॅच जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा पॅच कुठं द्यायचा आहे पाहूयात. एक साईडचा मी कट करून घेतलेला आहे जेवढा पाहिजे तेवढा. आता दुसऱ्याही साईडचा आपण त्याच पद्धतीने कट करून घेऊया. आता दोन भाग तयार झालेले आहेत. तर आपल्याला हे ब्लाऊजला अटॅच करायचे आहे. तर पहा जेवढा तुमची गळा रुंदी आहे त्या पद्धतीने आपले जे पॅच ठेवायचा आहे तो त्या पद्धतीने ठेवायचा. तुम्हाला जेवढी ब्लाऊजची रुंदी घ्याय आपण अडीच घ्या, सव्वा दोन घ्या, जे प जी घेतलेली आहे तीच तेवढीच ठेवायची आणि एकदा चेक करून बघायचे की आपली रुंदी बरोबर आलेली आहे का नाही ते. आणि चेक केल्यानंतर आपल्याला पिन लावून घ्यायची आणि जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा मी ग जे पॅच ठेवलेला आहे त्याची रु जी गळा रुंदी आहे ती चेक केली आणि आता आपल्याला पहा मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे मशीनची टिप मारून जो पॅच आहे तो अटॅच करून घ्यायचा. पहा दोन्ही साईडला ह्या पद्धतीनेच आपल्याला अटॅच करायचा आहे पॅच. थोडे प सुरुवात जी आहे गळ्याच्या साईडची थोडे मागे पुढे करून घ्यायचे म्हणजे फिक्स होतो.
ह्या पद्धतीने मी दोन्ही भाग अटॅच करून घेतले, म्हणजे जोडून घेतले. आता जो भाग आहे, आता जो आहे वरचा भाग जो आहे तो आपल्याला एक्स्ट्राचा कट करायचा आहे. मोंड्याच्या साईडचा एक्स्ट्राचा भाग कट केल्यानंतर मी कट केल्यानंतर जो आपण जो शोल्डर पट शोल्डरपासून जो गोट लावलेला होता, म्हणजे हे तुम्हाला समजण्यासाठी मी ही पद्धत दाखवलेली आहे, तर त्या तेवढा भाग आपण कट करून टाकला आणि जेवढा पॅच जोडलेला आहे तेवढाच भाग आपल्याला पाठीचा ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ब्लाऊज जोडताना किंवा डिझाईन जोडताना कुठेही चुकणार नाही, ब्लाऊज चुकणार नाही किंवा बिघडणार नाही तुमचे. तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी तुमचे परफेक्टच ब्लाऊज येणार. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली नक्कीच एक कमेंट करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.